तेव्हा ठाण्यामधली ही परिस्थिती आहे. ठाण्यामध्ये विराट असा मोर्चा निघालेला आहे आणि आजच तिकडे चिपळूणमध्ये देखील मराठा क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. चिपळूणमध्ये पवन तलावापासून प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. मात्र यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. या मोर्चासाठी चिपळूण आणि परिसरातील नागरिकांनी गर्दी करायला सुरुवात केली आहे. तिथले रस्ते देखील भगवेमय झालेले आहेत आणि नेहमीप्रमाणे या मोर्चा देखील महिलांची, तरुणींची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते. सचिन देसाई आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सचिन, मोर्चाला सुरुवात झाली आहे का? काय परिस्थिती आहे चिपळूणमधली? सचिन देसाई आता आपल्यासोबत आहेत. सचिन, आता मोर्चा सुरू झालाय का आणि काय परिस्थिती आहे मोर्चाची आत्ताची? काही तांत्रिक कारणामुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, पण चिपळूणमधल्या रस्त्यावरची ही दृश्य खूप बोलकी आहेत, कारण किती मोठ्या संख्येनं महिला आणि तरुणी या मोर्चामध्ये सहभागी झाल्यात हे आपल्याला या दृश्यांमधून दिसून येत आहे. त्यांच्या हातातल्या मागण्या असतील, अत्यंत शांततेत हा मोर्चा सुरू आहे, मूक मोर्चा आहे, कुठल्याही प्रकारचा गडबड नाही किंवा गोंधळ नाही. अत्यंत शांतपणे शिस्तबद्धरित्या रस्त्यांवरून हा मोर्चा काढला जातोय. हा मोर्चा शांत आहे, पण त्याच्या मागण्यांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश त्यांना सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे आणि त्यासाठी हजारो नव्हे लाखोंच्या संख्येनं मराठा समाज रस्त्यावरती उतरलेला आहे.
मला खात्री आहे या देशातली कुठल्याही जाती धर्मातली लेक इथून पुढे तुला स्वतः
कोपर्डी बलात्कार प्रकरणातील सगळ्या आरोपींना तातडीनं फाशी देण्यात यावी यासाठी म्हणून आणि त्या सगळ्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी म्हणून काळे टी शर्ट घालून या सगळ्या तरुणी मोर्चात उतरलेल्या आहेत आणि भगवा झेंडा घेऊन विविध मागण्यांचा प्रतिकात्मकरित्या त्यांनी आपल्या मागण्या मांडण्यासाठी हजारोंच्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं सगळा मराठा समाज रस्त्यावरती उतरलाय दोन्ही ठिकाणी, ठाणे आणि चिपळूणमध्ये.
नको त्या फाशीतून असा.